महाराष्ट्र दिनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांना बोधचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
पोलीस दलामध्ये विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये काम केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल तसंच देशाचे राष्ट्रपती यांच्याकडून गुणवत्तापूर्ण सेवेचं पदक आणि शौर्य पदक प्राप्त केलेल्या राज्यातील आठशे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी एक मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर बोधचिन्ह सन्मानचिन्ह जाहीर केलं. यामध्ये सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांनाही बोधचिन्ह जाहीर झालं होतं. या निमित्तानं गुरुवारी महाराष्ट्र दिनी पोलीस मुख्यालय इथं पार पडलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमानंतर सोलापूर शहर आणि ग्रामीण दलातील एकूण एकोणीस पोलीस अधिकारी अंमलदारांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते बोधचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान पोलीस दलात उत्कृष्टपणे योगदान देत सातत्यानं वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीवर भर देणारे जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांनाही राज्याच्या पोलीस महासंचालकांकडून विशेष बोधचिन्ह मंजूर केलं आहे.
यानंतर श्री शैलेंद्र भालचंद्र सातपुते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, सोलापूर शहर, माननीय पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र.
गेली अनेक वर्षे अत्यंत प्रामाणिकपणे सेवा बजावताना आपलं कर्तव्य अत्यंत चोखपणे पार पाडताना उत्कृष्ट कामगिरी करत त्यांनी आपल्या कामाचा विशेष असा ठसा उमटवला. पोलीस शिपाई ते पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंतचा त्यांचा प्रवास निश्चितच कौतुकास्पद, प्रेरणादायी आणि थक्क करणारा असाच राहिला आहे. या निमित्तानं गुरुवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांना बोधचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते.